सुप्रभात मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये रेवा ही अभिकडे येते, तर अभि हा मनातल्या मनातच हरवलेला असतो. तर रेवा ही अभिला बोलते की कुठेही तुझं लक्ष, काय करतोय तू इथे? तर अभि सांगतो की बाबा होणार आहे तर मला तसा आनंद पण व्यक्त करावा लागणार, पण आधीसारखं सगळं बदललेलं आहे, आता काहीच नाही राहिलेलं तसं, मला काहीच समजत नाही आहे, मी तर डायरेक्ट कॉम्प्लिकेटेडच झालेलो आहे. तर लगेच रेवा बोलते मला तुझ्या मनात काय चाललं आहे ते कळायला हवं आणि तूच बोलतो ना की आपण फ्रेंड्स आहोत, तर मग आपल्या एकमेकांच्या मनात काय गोष्टी चालल्या ते आपल्याला शेअर करायला पाहिजे, मग सांग ना तू काय झालं आहे ते. तर लगेच अभि सांगतो की तेच तर नाही समजते रेवा की मला काय होतं आहे ते, मग तुला कसं सांगू मी. तर अभि सांगतो की ह्या घरात ना मी ॲडजस्ट करून राहतो आहे आणि तुला सांगू ह्या घरात फक्त मीच ॲडजस्ट करून राहतो. जर मला कोणीच बोललं की हे करायचं तर मी तेच करणार, जर कोणी बोललं की ते नको करू तर मी ते नाहीच करणार. आणि माझ्या लग्नाला पण काहीच बोललो नव्हतो मी की ही आरती कोण आहे, कशी आहे, काहीच बोललेलो नव्हतो मी. सगळ्यांनी मला सांगितलं होतं की आरतीबरोबर लग्न कर, म्हणून मी ती लग्न पण केलं. आत्तापर्यंत समोर माझ्या काही पण येत चाललं ना ते मी सगळं ॲडजस्ट करत चाललो आहे. आत्ता जेव्हा मला आरतीचा फोन यायचा ना तेव्हा मी माझ्या स्वतःला समजावत होतो की अभ्या ती तुझी बायको आहे, ती गर्लफ्रेंड आहे तुझी, म्हणून तिच्याशी नीट प्रेमाने बोललं पाहिजे तू. म्हणून मी माझं स्वतःचं मन तिच्यावर रमवत गेलो होतो, मी जीव लावत गेलो होतो, म्हणून हे पण ॲडजस्टमेंटच होती ना, मी अजून किती ॲडजस्टमेंट करू. तर इकडे रेवा ही त्याला समजवत असते. तर इकडे जान्हवी ही सीमाला सांगते की अहो ही अशी काय करते, मी माझ्या डोहाळे जेवणाला किती एन्जॉय केला होता, मस्त रेडी झाली होती, पण ही अशी काय करते. तर रमा बोलते की त्या टायमिंगला कोणता महिना होता, तर जान्हवी सांगते की डिसेंबर असेल. तर लगेच इकडे रमा सांगते की मग बघा तुम्ही आत्ता हा चालू आहे एप्रिल महिना, मग आता याच्यामध्ये किती ऊन आहे, किती गरम होतंय त्यांना पण. तर रमा बोलते की पण माझ्याकडे एक आयडिया आहे. तर रमा ही जान्हवी आणि सीमाला ती आयडिया सांगत असते. तर रमा जान्हवीला बोलते की तुम्ही जावा खाली, मी आरती वहिनीला घेऊन येते. तर ते बोलून ते दोघे तिथून निघून जातात. तर इकडे अभि हा रेवाला सांगतो की पण मला वर बिलकुल अन्याय नाही करायची, ती चांगली बायको आहे, पण मला समजतच नाही. पुढच्या वर्षी मी आता असे काही केलं तर प्रकार तर मला स्वतःलाच वाटेल की अरे अभ्या तुला असं करायला नव्हतं पाहिजे. इतकी वर्ष आरती आणि मी बाळासाठी एवढं ट्राय करत होतो, तर मग तो आत्ता चान्स भेटला आहे, पण मला समजतच नाही आहे मी याच्यामध्ये इन्व्हॉल्व हो का नाही, पण मला समजतच नाही आहे की मी हे लग्न माझ्यासाठी आहे का नाही. तर चिडचिड करत असताना रेवा त्याला बोलते की अरे अभि तू एवढा का पॅनिक होत. तर रेवा सांगते की अरे ती जर हे कोणी ऐकलं ना तर खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट होईल, म्हणून तू असं नको बोलू. आणि आज एवढा आनंद दिवस आहे तुझा आणि आरतीचा दिवस आहे आज, तुम्ही इतक्या दिवस ते ट्राय करत होता ते आज सक्सेसमध्ये बदललं आहे, तर तू पण इन्व्हॉल्व हो याच्यामध्ये, तू तुझा मूड स्पॉईल नको करू. तर अभि बोलतो की म्हणजे मला आता परत ॲडजस्टच करावं लागेल ना. तर रेवा सांगते की नाही अभि आज नाही. तर अभि सांगतो की बरं thank you Reva तू मला समजवण्यासाठी. इकडे रमा ही आरतीला आवाज देत असते.
तर रमा ही बोलते की बरं तुम्ही डोहाळे जेवणला नका येऊ, पण माझं एक काम आहे ते तरी ऐकून घ्या तुम्ही, म्हणून तरी दरवाजा उघडा. तर इकडे लगेच आरती ही दरवाजा उघडते. तर रमा बोलते की तुम्ही बसा इथे. तर रमा बोलते की आता सांगा तुम्ही, तुम्हाला नक्की काय होतंय. तर आरती सांगते की रमा मला त्रास होतोय, तिथे सगळे डान्स करतील, एन्जॉय करतील आणि मी अशा या गरम कपडेमध्ये बसू, म्हणून मला बिलकुल नाही यायचं आहे. तर इकडे रमा हसतच बोलते की तुम्हाला या साडी नाही घालायची तर तुम्हाला आपण मॅक्सवेलसारखा एक मस्त एखादा ना आपण ड्रेस आणूयात, मग तो तुम्ही घाला. तर आरती सांगते की नको नको, ते कसं दिसेल मला. तर लगेच रमा बोलते कसा दिसेल म्हणजे खूप मस्त दिसेल तो तुम्हाला. तर रमा सांगते की नाहीतर आपण एक एकदम सैल आपण तुम्हाला टी शर्ट घालूया आणि त्याच्यावरती घालूया, चालन का तुम्हाला? तर आरती सांगते की नको गं, मला असं पोटाला ना असं बांधल्यासारखं वाटतंय म्हणून मी नको म्हणते. अगं मला खूप गरम होतंय, मला एवढं उकडतंय का मी तुला काय सांगू आता. तर लगेच इकडे रमाला आयडिया येते आणि ती बोलते की आरती वहिनी आपण तुम्हाला ना खणाचा एक मोठा मस्त फ्रॉक आणूया. तर आरती वहिनी की खणाचा फ्रॉक कसा? तर लगेच रमा सांगते की तो खणाचा फ्रॉक असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला गरम नाही होणार, मी लगेच यांना सांगते तो खणाचा फ्रॉक आणायला, ते लगेच आण. तर आरती बोलते की नको गं रमा, माझ्यावर सगळे हसतील ते खणाचा फ्रॉक बघितल्यानंतर. तर रमा सांगते की जाऊ द्या हसू द्या, तुम्ही का टेन्शन घेताय, हसले तर त्यांचेच दात दिसतात ना. आता आपण तो खणाचा फ्रॉक घालतोय आणि तुम्ही ते ना काय म्हणतात त्याला ते ट्रेंडिंग. तर लगेच आरती बोलते की हॅशटॅग ट्रेंडिंग बोलतात गं. तर लगेच रमा बोलते की हो तेच हॅशटॅग ट्रेंडिंग ना, ते आपण तुमचं एक नवीन लुक बनवूयात मग. तर लगेच आरती ही इमोशनल होऊन बोलते की रमा तू माझी किती काळजी घेते आणि लगेच तिला मिठीत घेते. तर इकडे अक्षय हा डेकोरेशनला मदत करत असतो. तर तो इकडे डेकोरेशन करत असताना लगेच तिथे अभि येतो. तर अक्षय अभिला बघून बोलतो की काय रे असा चंद्रकोर नको ठेवायला, आपण थोडं वरती घे. तर ते दोघं चंद्रकोर हे सिच्युएट करून देत. तर अक्षय बोलतो की तुला कसं वाटलं डेकोरेशन, काही तुझ्या मनात सुचतंय तर ते सांग, आपण ते पण करूया. तर लगेच अक्षय सांगतो की कॉंग्रॅच्युलेशन्स अभि, आता काही दिवसात मी तर तुला बोलू शकतो की मी तुला बाबा होणार आहे तू. तर तेवढ्यातच अभि तिथून निघून जातो. तर इकडे मग ते डेकोरेशनचं सामान हातात घेऊन अक्षय मनातल्या मनात विचार करतो की रमा पण ही डोहाळे जेवण बनवत असते. तर तेव्हा रमा ही अक्षयला आवाज देते. तर अक्षय सांगतो की मस्त दिसते रमा. तर अक्षय हा रमाला झोपाळ्यावर बसतो. तर लगेच रमा बोलते की अहो तुम्ही पण बसा ना. तर अक्षय हा झोपाळ्यावर बसतो. तर अक्षय बोलतो की काय गं दोन महिन्या, आपलं बाळ कोणासारखं असं, पण मला तर असं वाटतं ना की आपल्या बाळाचे डोळे ना मला तुझ्यासारखे हवे आणि नाक ना असं माझ्यासारखं एकदम शार्प हवं आणि राग तुझ्यासारखं असावा आणि उंची बाळाने माझ्यासारखी घ्या आणि केस तर आपल्या दोघांचे चांगले आहेत पण तुझे चांगले आहेत जास्त आणि रंग ते कसे आपल्या दोघांचे तर सारखेच आहे, मग ते मिक्स झाल्यानंतर असा न्यू रंग फॉर्म होतो तसाच यावा बाळा. तसंच मग आपलं बाळही आपल्या दोन एवढ्या मस्त आपल्या स्वभावातून ते बाळ निघल. तर इकडे लगेच रमा बोलते की पण हे सगळं ठीक आहे, पण मला तर वाटते की आपलं बाळ कसं असन, माझ्यासारखं गुणी एकदम शिस्तबळ आणि संस्कृतीमधलं, नाही तर तुमच्यासारखं चिडचिड आगाऊ असं असेल का? तर अक्षय सांगतो की मी आगाऊ का? तर लगेच रमा बोलते की हो, मग ते तुमचं तोंडच बघा ना, असंच इकडे शांत उभा राहून एका कोपऱ्यात तो नाराज होईल. अगं जाऊ दे गं, मी तर आगाऊ आहे, पण असंच आपलं बाळ जर उद्या रुसलं तर तू पण त्याला असंच लक्ष करशील का? तू असंच पण प्रेमाने तू त्या बाळाला जवळ नाही घेणार का? तर रमा बोलते की जर आपलं बाळ असं रुसलं ना तर मग मी त्याला ना, तर लगेच रमा ही अक्षयला किस देते आणि बोलते की असं करेन त्याला. तर मग लगेच इकडे जे डेकोरेशनवाले काम ठोकत असताना लगेच अक्षय हा त्याच्या स्वप्नातून जागा होतो. तर इकडे अथर्व हे घराच्या मागं येतो आणि एक कॉक्रोचला सापडत असतो. तेवढ्यातच त्याला एक कॉक्रोच सापडतो, तर तो हातात पकडतो आणि घाबरतच त्या बरणीत टाकवतो आणि बोलतो की गॉट it. आणि डचकावतच त्या कॉक्रोचला बघून तो बोलतो की आता खरी मज्जा येईल डेकोरेशनमध्ये आणि त्या परफॉर्मन्समध्ये, आता डोहाळे जेवण पण होईल आणि पुरवले पण जाईल. तर लगेच कॉक्रोचला बघून तो कसा तरीच फील करतो. तर इकडे रेवा ही एकांटीत बसलेली असते आणि सांगते की मला अथर्व हा रोज मला दिसणार, कारण मग मला त्याचा अजून त्रास होईल आणि मला पूर्ण ट्रॅप केलेलं आहे, आता मी कसं सुटू यामध्ये. तर ते बोलताच तिथे अथर्व येतो आणि तो बोलतो की बेबी मी आलो, येऊ का आतमध्ये? तर रेवा ही काही बोलत नसते. तर ओरडतच अथर्व सांगतो की सरकती का आता तिकडे? तर लगेच रेवा ही घाबरत सरकते आणि बसून अथर्व बोलतो की खाली किती मस्त डेकोरेशन चालू आहे, बघतीये ना तू? तर इकडे लगेच अथर्व बोलतो की मला ना कधी कधी असा विचार पडतो, पण मी सांगितलं नाही तुला, पण मला असं वाटतं ना की आज मी सांगतो तुला की मला पण असं वाटतं की आपलं पण बाळ व्हावं आहे, मग आपलं पण असं एक डोहाळे जेवण ठेवूया. तर लगेच रेवा बोलते की आपलं का, पण ते ना मुलांचं नसतं, ते स्त्रियांचं असतं. अगं पण मला माहिती आहे ते, पण आता ट्रेंड असं सगळ्यांना एकत्र बोलवायचं आणि सांगायचं की वी आर प्रेग्नेंट. तर लगेच रेवा बोलते की अथर्व तू स्वप्नातून जागा हो, मी तुझ्यासोबत कधीच लग्न नाही करणार. तर लगेच अथर्व सांगतो की आपण मी तुला लग्न करायला सांगतच नाही आहे, तू विसरली का, आपलं लग्न हे झालेलं आहे. तर ते ऐकतच इथे रेवाला धक्का बसतो. तर इकडे रमा ही आरतीलाही मस्त खणीचा ड्रेस घालून मस्त आवरून खाली आणते. तर ते बघून सीमा इकडे आनंदात म्हणते की आरती अगं तू किती भारी दिसते. तर आरती बोलते की खरंच? तर लगेच सीमा बोलते की हो, आज पहिल्यांदा आपल्या घरात खूप आनंददायक वातावरण आहे आणि त्याच्यामध्ये तू खरंच सुंदर दिसते. तर इकडे आरतीला सीमा ही घेऊन जाते. तर इकडे जान्हवी रमाला बोलते की काय भारी आयडिया सुचवली गं तू, जर माझ्या डोहाळे जेवणला जर मी असा ड्रेस घातला असता तर. तर लगेच रमा बोलते की अजून पण तुमच्याकडे चान्स आहे, पार्थला जर बहीण नाही तर भाऊ हवा आहे तर तुम्हाला मी हा ड्रेस देऊ शकते मी तुम्हाला, बघा मग आता मी तुम्हाला मेकअप पण करून दे. तर जान्हवी बोलते की पण मला ना प्रेग्नेंट राहायला खूप आवडतं, कारण ना बेबी माझा खूप लाड करतो त्या टायमिंग. तर जान्हवी बोलते पण मी का हो, तू हो ना, तुझ्या डोहाळे जेवणात मी असा ड्रेस घालेन ना. तर रमा बोलते की चालन मग. तर इकडे रेवाही सांगत असते त्याच्यावर कुणीच विश्वास नाही ठेवणार, कारण आपण मंदिरात जाऊन लग्न केले आणि म्हणून आपल्यावर खरंच कोणी विश्वास नाही ठेवणार. तर लगेच अथर्व रेवाचा हात हातात घेऊन बोलतो की पण माझ्याकडं प्रूफ आहे ना. तर ते ऐकूनच इकडे रेवाला धक्का बसतो. तर अथर्व सांगतो की त्या टायमिंगचे आपले लग्नाचे फोटो आहेत माझ्याकडे, दाखवू कास मी सगळ्यांना? म्हणून ना don't be over smart because आणि माझ्या पुढे तर बिलकुलच ओव्हर स्मार्ट बनू नको तू. म्हणून ना म्हणजे मी ते सांगत ना ते ऐकायचंच, म्हणून गपचूप तू खाली यायचं, समजलं ना? कारण ना सतत तू मला माझ्या डोळ्यासमोर हवी असते, नजर हटती नाही आहे तेरे से. तर ते बोलून अथर्व तिथून निघून जातो. तर जान्हवी इकडे बोलते की काय आहे, काहीतरी आहे ना, सांग मला. तर लगेच रमा बोलते नाही जान्हवीताई असं काहीच नाही. तर लगेच जान्हवी पोटाला हात लावून बोलते की कितवा महिना आहे. तर लगेच इकडे रमा शॉक होऊन बोलते की असं काही नाही आहे आणि बोलते की जेव्हा होईल ना तेव्हा मी पहिल्यांदा तुमच्याकडेच येईल आणि तुम्हाला सांगाल. तर जान्हवी बोलते पक्का ना? तर रमा बोलते की हो. तर जान्हवी बोलते की पण तू ते आधी मुरांबा ते लोणचं ते कैऱ्या का खात होती तू? तर लगेच आठवत रमा बोलते अहो ते मी आधीपासूनच खात होते कारण मला खायचं होतं, मी लहानपणापासून मला आवडते म्हणून तुम्हाला असं वाटतं ते खाऊन मी असे बोलले, तुम्हाला असं वाटलं. तर इकडे डोक्यालाच हात लावून जान्हवी बोलते की अरे मला तसंच वाटलं, तर किती बोर आहे तू. तर ती तिथून निघून जा. तर इकडे रेवा ही खोलीत बसलेली असते. तर तिथे अभि येतून तिचे डोळे पुसत तर लगेच रेवा ही त्याच्या मिठीत येते. तर ते सगळं दृश्य हे आरती ही सगळं बघत असते. तर तिच्या डोळ्यातून पाणी येतं. तर इकडे अथर्व हा ते बॉटलमधले ते झुरळ काढत असताना ते रमा बघते आणि बोलते की तू झुरळ टाकलं होतं का? तर लगेच तिथे अक्षय येतो आणि ती रमा त्याला सांगत असते की अथर्वाने झुरळ टाकलं होतं. तर लगेच अथर्व बोलतो की तुला वाटतंय का अक्षय मी टाकेल? तर लगेच अक्षय सांगतो की एक मिनिट रमा, असं काय करेल तो? तर लगेच रमा बोलते की तो आपल्याला त्रास देण्यासाठी काही करू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा आवडला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपली Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.